मी कशाला अजून बोलू, म्हणजे लोकांना वाटायला की हाच करतोय. मला काही करायचं नाही, पण अजितदादांनी डोळे उघडावेत आता. मी उगाच नाही अजितदादांवर बोलायचो, आम्हाला त्रास होतो. आमच्या इन्क्वायऱ्या होणार आहे, याला सांगतो जितेंद्र आव्हाडची इन्क्वायरी होणार आहे. अरे मी काय भिंत कोणाचा खून नाही केला, मी कोणाला आत्महत्या करायला नाही लावली. करा इन्क्वायरी, एक तुझी होऊ दे आणि एक माझी होऊ दे. त्या दोन पोरींच्या ज्या शाप आहेत ना, ते आयुष्यभर तुला लागतील. तू पण एका पोरीचा बाप आहेस. काय किती जणांना बर्बाद करणार तुम्ही?
धनंजय मुंडे धनंजय मुंडे प्रकरण कुठेतरी धडकण्यासाठी हा पक्षप्रवेश करून आणला असं म्हणता येईल.
मला
त्यांनी आम्हाला सांगितलं, त्यांनी आम्हाला धनंजय मुंडेंना तुम्हाला वीरू वाघमारे त्याने सांगितलं धनंजय मुंडेला तुम्हाला करमुसे केस ॲफिडेव्हिट द्यावे लागेल म्हणून. या सगळ्या गोष्टी होत्या. अजितदादांना एवढीच विनंती, अजितदादा यांनी मला ब्लॅकमेल करून तुमच्याकडे घेऊन आलेला. यांनी अजितदादांना छाती ठोकपणे सांगितलं, साहेब आम्ही ऑपरेशन केलं ते पण विदाऊट टाक्यांचं. पण यात काय दादा तथ्य नव्हतं.
हे
एक नंबरचा ब्लॅकमेलर तुमचा हा नेता आहे. हात जोडून विनंती आहे दादा तुम्हाला.
तुम्ही दोन नेत्यांच्या बाबतीत बोलला, कोण हे दोन नेते?
दुसरा नेता तर तो काय त्याला माहित पण नव्हतं, तो काय त्याला आम्ही गिनत नाही. हा कसला नेता, हा सर्वात मोठा ब्लॅकमेलर आहे.
आव्हाड साहेब, इकडे अजित दादा म्हणतात की अजित पवार की आव्हाडांना अनेक लोक सोडून गेले, त्याच्या मागची कारण मात्र हे कारण
आव्हाड साहेब.
दादा अजितदादांना सगळं माहितीये कोण कशाला सोडून जातं, आणि तुमच्या बरोबर पण लोक का गेली हे पण तुम्हाला माहितीये, आणि तुम्ही का गेले हे उभ्या महाराष्ट्राला माहिती.
समोर आलेलं आहे.
आणि ही ताकद बोलण्याची जितेंद्र आव्हाड दाखवतो म्हणून तुम्हाला राग येतो. पण अजितदादा तुमच्या पोराचं नाव वापरतात, अजितदादा तुमचं नाव वापरतात, आम्ही कधी बोलतोय का? पण हे काय चालू आहे? उद्या याने आत्महत्या केली असती तर ह्याच्या बायकोने याला सांभाळलं नाही, त्याने शंभर टक्के नाव लिहून आत्महत्या केली असती. काय मिळणार आहे तुम्हाला? किती परमार तुम्ही अजून घडवणार, किती जमील शेख घडवणार तुम्ही? ह्याच्यासाठी राजकारण करता? अजून एक नाव देतो, शमीम खान, घ्या बोलून त्याला. त्यांनी पवार साहेबांना भेटून रडून सांगितलं की साहब मेरे को इतनी तकलीफ हो रही है. पवार साहेबांनी त्याला सांगितलं काही काळजी करू नको, मी तुझ्या बरोबर आहे, अजिबात काय हे करू नको. या पद्धतीचं राजकारण. आणि तरी मतं किती मिळतात? अजूनही सांगतो, जमील शेखची खून उघडा त्या ते जे ठाकरे ना नितीन ठाकरे नावाचे इन्स्पेक्टर त्यांच्या हातात चौकशी द्या, हिंमत असेल तर. मी या गव्हर्नमेंटला चॅलेंज करतोय, हिंमत असेल तर द्या नितीन ठाकरेच्या हातात केस आणि सांगा चला करा चौकशी, बघा काय होतं त्याचं.
तुम्ही गृहनिर्माण मंत्री असताना काय?
राजकारण चालू आहे, चालू होतं. ह्या महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये ब्लॅकमेलिंगची सवय खूप चालू झालेली आहे. जितेंद्र आव्हाड साहेब हे माझे नेते, मी त्यांची कधीही आयुष्यात साथ सोडणार नाही. पण काही गोष्टी अशा झाल्या की त्यामध्ये म्हणजे माझा जो पास्ट बघून चालू करण्यात आला की म्हणजे ज्यानंतर एक तीनशे सात खोटी होती ती, त्याच्यानंतर तडीपार झालो, त्याच्यानंतर परत एक एकोणीस तारखेला जी केस झाली इलेक्शनच्या आदल्या दिवशी, त्याच्यामध्ये मला खूप त्रास देण्यात आला. म्हणजे राजकार राजकारणामध्ये असं काही घडू शकतं हे या सर्व राजकारण्यांकडनं मला शिकायला भेटलं. तुम्हाला आता मेसेज येतील की ते स्वतः माझ्याकडे आले होते, आम्ही त्यांना काय बोलवलं नव्हतं. तर तुम्हाला नजीब मुल्ला यांची सवय माहीत असेल, ज्या पद्धतीचा त्यांचा प्रेशर होता, ज्या पद्धतीने काही लोक माझ्या घरी पाठवण्यात आली एकवीस तारखेला, त्याच्या आधी जो झालेला इन्सिडेंट तुम्हाला दाखव सांगतो. एकोणीस तारखेला तीनशे सातच्या मॅटरमध्ये मी पन्नास दिवस बाहेर राहिलो. माझी चुकी काय होती? मी माझ्या ऑफिसमध्ये बसलो होतो. माझ्या ऑफिसमध्ये बसलो असताना त्यांच्या सांगण्यावरून एक मनुष्य माझ्या ऑफिसला येतो, शिवीगाळ करतो, शिवीगाळ चालू करतो. मी तेव्हा ऑफिसमध्ये बसलो होतो. त्याच्यानंतर ऑफिसमधनं मी काय बाहेर निघालो नाही, बाहेर काय घडलं हे मला माहित नाही. मग मी बाहेर तसा असा निघून गेल्यानंतर माझ्यावरती तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला हे मला कळलं. मी तिथनं निघून गेलो, कारण की मला हे फसवण्याचं षडयंत्र त्यांचं चालू होतं. त्यांचा प्रेशर होता की माझ्यावरती मकोका अंतर्गत कारवाई करा. पण या या सर्व गोष्टींना मी बळी पडलो नाही. जितेंद्र आव्हाड साहेबांना कसं अडकवायचं हे सगळं गणित ठाण्यातील जे स्वतःला नेते समजतात या दोन जणांनी हे सगळं आखलं होतं. त्यात आनंद परांजपेंना शेवटच्या दिवशी माहित होतं, नजीब मुल्ला यांना पहिल्यापासून माहित होतं, कारण की त्यांनी त्या पद्धतीने मला तसं बोलवलं होतं. कारण की ज्यावेळेस ही घटना झाली मी माझ्या बायकोसोबत बोलत नव्हतो. ज्यावेळेस माझ्या घरी काही पाहुणे आलेले त्याचा मला काय उल्लेख करायचा नाही. जे झालं ते मला माहित पडलं, नंतर माहित पडण्यात आलं की हे कसं काय कोणी रचवलं, काय रचवलं. हे माझ्या आई वडिलांशिवाय, माझ्या बायकोशिवाय हे कोणाला माहित नव्हतं, माझ्या मित्रांनाही माहित नव्हतं. पण मी त्या प्रेशर खाली आलो. त्यामध्ये मला दोन वर्ष आतमध्ये राहावं लागेल असं सांगण्यात आलं, ईडीची धमकी देण्यात आली. असं चालू असताना ह्याच्या आधी पण काही प्रसंग झाले होते, मला साहेबांशी बोलायलाच भेटलं नाही, कारण मी एवढ्या प्रेशरमध्ये होतो की मला परत आता बाहेर जावं लागतंय की काय असं वाटत होतं. मला हा दोन वर्षाचा काळ सहन झाला नसता, कारण की ह्याच्या आधी माझ्यावरती खोटे गुन्हे दाखल झालेत. तुम्ही त्याच्यासोबत तुम्ही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण ज्या पद्धतीने हे गुन्हे दाखल करण्यात आले होते, नजीबने मला फोन लावून द्यायचा, तो फोन कोणाचा आहे मला काय त्याच्यावरती गैर करायचा नाही, मला काय सांगायचं नाही, पण त्या फोनवरनं मला सांगायचं चांगलं सांगायचं की हाऊसिंगमध्ये काय घडलं, हाऊसिंग नंतर जितेंद्र आव्हाड साहेबांचे ईडीचं म्हणजे जितेंद्र आव्हाड साहेबांना आता ईडी उचलणार आहे, या बाबतीत पण अशा गोष्टी झाल्या. काही कोणाचे तरी स्टेटमेंट झाले, स्टेटमेंट नोंद झाले, अशा गोष्टी झाल्या असताना त्याच्यानंतर जो प्रेशर माझ्यावरती डेव्हलप करण्यात आला होता, मी त्यानंतर डिस्टर्ब झालो. मग डिस्टर्ब झाल्यानंतर या सगळ्या गोष्टी घडल्या. माझ्या घरच्यांशिवाय बाकी मित्रांना कोणाला माहीत नव्हत्या. पन्नास दिवसाच्या कारावासात माझ्यासोबत जे असणारे माझे मित्र असतील, म्हणजे त्यांच्यावरती एकही गुन्हा नसताना त्यांना त्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. त्यात संदीप पाटील असतील, राज पाटील असतील, गोकुळ धनके असतील, असे इतर माझे खूप सारे मित्र आहेत जे पारसिक नगरमध्ये राहतात, त्यांना अडकवण्यात आलं त्यांना अडकवण्यात आलं. त्यांच्या घरामध्ये त्यांच्या आई वडिलांना प्रेशर करण्यात आला, तरी पण आम्ही ते सहन करत गेलो. पण जो ही वेळ होती जे नजीब मुल्ला यांनी ठाण्यातलं आता राजकारण, ठाण्यातलं ब्लॅकमेलिंग आता बंद होईल. ज्या पद्धतीचं ब्लॅकमेलिंग ठाण्यातून चालतं ते आता बंद होणार. साहेब माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होते, मी त्या दिवशी मोबाईल स्विच ऑफ ठेवला होता, मी खूप प्रेशरमध्ये होतो, मी डिप्रेस होतो.